शेतकऱ्याला जात नसते, शेतकऱ्याला पक्ष नसतो. आणि त्यामुळं आत्ता मला दादांनी सांगितलं की उद्या सोमवारी सकाळी दहा वाजता आदरणीय दादांच्या नेतृत्वाखाली आपण फलटणला आणि मोठ्या संख्येनं जायचं, मोठ्या संख्येने, एवढ्या मोठ्या संख्येनं जायचं की जर का शेतकऱ्याचा कारखाना अशा दिवसात बंद पाडायची बुद्धी सुचत असेल, पाणी बंद करायची बुद्धी सुचत असेल, शंकर आणि सहकार महर्षी कारखान्याचं पाणी बंद करा ही जर बुद्धी ह्या दिवसात सुचत असेल तर माणूस काय विचारायचा ह्याचा विचार करा. आणि त्यामुळे एवढ्या मोठ्या संख्येने गेलं पाहिजे. सगळे ते प्रयत्न होणार आहेत, सगळे ते प्रयत्न होणार आहेत. एवढ्या मोठ्या संख्येनं आपण तिथं असलो पाहिजे कार्यालयावरती, फलटणच्या कार्यालयावरती. आणि धर्मपुरीला सकाळी दहा वाजता दादा तिथं पंधरा मिनिट वाट बघतील आणि जे उपस्थित असतील दहा वाजता धर्मपुरीला, तिथून दादा फलटणला जातील. आणि त्याच्यात दादा म्हणजे दादांचं नाव घेतोय मी आहेच. आणि त्यामुळे आपण संभाजीराजेंनी भाषण केलं, पण तरी माझी विनंती आहे की लोकशाही पद्धतीने करू, पण संख्या मला पाहिजे आणि आपण संख्येनं जायचे. हा प्रश्न एकट्याचा कोणाचा नाही आणि हा फल हा प्रश्न फलटणच्या फलटण तालुक्याच्या विरोधात सुद्धा नाही आहे. कृपया कोणी गैरसमज करून घेऊ नये की आपण फलटण तालुक्याच्या विरोधात सुद्धा जात नाही, कुठल्याही तालुक्याच्या विरोधात जात नाही, कुठल्याही. हे आज बोललेलो हे मरेपर्यंत माझं वाक्य आहे की कुठल्या तालुक्याच्या विरोधात नाही आपण. त्यामुळे कधीही कसल्याही निवडणूक येऊ द्या, हे कायम लक्षात ठेवा की रणजितसिंह मोहिते आणि मोहिते पाटील कुटुंब तालुक्याच्या विरोधात नाही, कुठल्या शेतकऱ्याच्या आयुष्य होऊच शकत नाही, कुठल्या तालुक्याच्या विरोधात सुद्धा नाही. आणि त्यामुळे हा जो प्रचार अपप्रचार गेले चौदाच्या निवडणुकीला सुद्धा दादांच्या निवडणुकीला झाला आणि आत्ताही झाला. आणि त्यामुळं हे कायम करून ठेवा मनामध्ये, कुठल्या तालुक्याच्या विरोधात नाही, समाजाच्या विरोधात नाही, जातीच्या विरोधात नाही, कुणाच्याही नाही. पण हे जे आज प्रवृत्ती पन्नास वर्षात जे घडलं नाही ते आता घडायला लागलेलं आहे, त्याच्या विरोधात आपल्याला जायचं. आणि ती भूमिका आपल्याला तिथं फलटणला सोमवारी तेरा तारखेला दहा वाजता दादा धर्मपुरीपासून निघतील. आपण मोठ्या संख्येने त्या ठिकाणी उपस्थित राहू आणि फलटणला आपण जाऊन जे काय तिथं जो कोण अधिकारी उपस्थित असेल त्याला आपण जे काय आपलं म्हणणं मांडायचं ते आपण त्या ठिकाणी आपण म्हणणं मांडू.
दहा वाजता दादा धरमपुरीवर निघणार आहे. धरमपुरी बंगल्यापासून तेरा तारखेला सोमवारी सकाळी दहा वाजता दादा धरमपुरीतनं निघणार. पंधरा मिनिट वाट बघतील, जे उपस्थित असेल त्यांना दादा घेऊन जातील आणि आपण मोठ्या संख्येने त्या ठिकाणी उपस्थित राहू. धरमपुरी त्या ह्याच्यावरती काय मेन रोडला, मेन रोड म्हणजे कॅनलवर तिथंच मेन रोड सारख्या धरमपुरीला मेन रोडवरती. अरे बाबा धरमपुरी उड्डाण पूल बंगला ह्या खाली वर आता काहीच नाही, धरमपुरीला दादा असतील.
दादा राहू दे आता काय.